नमस्कार, मी नीता, नीताच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने रबडी फालुदा करून दाखवणार आहे. फालुदा म्हटलं की बऱ्याच जणांना एकदम अवघड काम वाटतो, पण एकदा का तुम्ही ही रेसिपी पाहिली तर तुम्हाला फालुदा करायला अजिबात कठीण जाणार नाही. बाहेरचा फालुदा एवढा महाग असतो की त्या एका फालुदाच्या किमतीमध्ये जवळजवळ सात ते आठ फालुदा घरीच तयार होतात आणि या फालुद्यासाठी लागणाऱ्या बऱ्याचशा वस्तू सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असतात. तर तुम्हालाही असं रॉयल स्टाईल रबडी फालुदा करायचा असेल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या फालुद्यासाठी पहिल्यांदा आपल्याला रबडी बनवून घ्यायची आहे. इथे मी कढई स्वच्छ धुतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे दूध तापवताना तो कढईला किंवा भांड्याला चिकटत नाही. इथे मी ही रबडी बनवण्यासाठी एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही इथे गाईचं दूध पण घेऊ शकता, पण म्हशीच्या दुधाने रबडी एकदम घट्ट होते आणि मलाईदार होते. तर या दुधाला चांगली उकळी आल्यानंतर यातलं थोडं दूध एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडा केशर सुद्धा ऍड केला आहे. जर तुमच्याकडे केशर नसेल तर तो तुम्ही इथे स्किप करू शकता. तर आता हा दूध आपल्याला अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचा आहे. तर हे दूध आटवत असताना इथे आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो करून ठेवायची आहे आणि मध्ये मध्ये एका पळीने किंवा स्पॅच्युलेने याला ढवळत राहायचं आहे. जर तुम्हाला याची रबडी तयार करायची नसेल तर तुम्ही नॉर्मल दुधापासून सुद्धा हा फालुदा तयार करू शकता. तर हा दूध एकीकडे आटते तोपर्यंत आपल्याला मिक्सरला बदाम आणि काजू फिरवून घ्यायचे आहेत. तर या बदाम आणि काजूची जास्त बारीक पावडर तयार करायची नाही, थोडी भरडच ठेवायची आहे. तर इथे मी दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदाम मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. काजू बदामच्या पावडरमुळे रबडी टेस्टीही लागते आणि थोडी घट्टही होते. आता या दुधामध्ये जवळजवळ पाव वाटी साखर टाकायची आहे. जर तुम्ही इथे मिल्कमेड वापरत असाल तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण अजून कमी करू शकता.
आता जो आपण दूध आधी काढून ठेवला होता त्याच्यामध्ये एक छोटा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून मिक्स करून घ्यायचा आहे आणि हा मिक्स केलेला दूध या गरम दुधामध्ये ओतून घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवरचं दूध याच्यामध्ये ओतल्यानंतर लगेचच याला पळीने पटापट मिक्स करायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवरच्या इथे गाठी वगैरे होऊ शकतात, त्यामुळे याला व्यवस्थित ढवळत राहायचं आहे.
कॉर्नफ्लॉवरमुळे रबडी लवकर घट्ट होण्यास मदत होते. तर आता तुम्ही पाहू शकता हे दूध जवळजवळ अर्ध लिटर झालेलं आहे, म्हणजेच आपण इथे एक लिटर दूध घेतला होता त्याचा अर्ध दूध झालेला आहे. ॲक्च्युली हा दूध खूप गरम आहे त्यामुळे तो थोडा पातळ वाटत आहे. एकदा का हा दूध चांगला थंड झाला की नंतर तो चांगला घट्ट होऊन जाईल. तर आता गॅस बंद करायच्या आधी इथे मी पाव चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. जर तुम्हाला ही रबडी खूप जास्त घट्ट करायची असेल तर हा दूध तुम्ही आणखीन जास्त वेळ आटवू शकता, पण मला इथे थोडी पातळ रबडी हवी होती म्हणून मी हे दूध जास्त आटवलेलं नाही. तर आता ही रबडी रूम टेम्परेचरवरती थंड करायची आहे आणि नंतरच ती फ्रीजमध्ये ठेवायची आहे. तर ही रबडी एकीकडे थंड होते तोपर्यंत आपण शेवया तयार करून घेऊया. या शेवयांसाठी इथे मी अर्धा कप कॉर्नफ्लॉवर, सव्वा कप पाणी आणि दोन चमचे साखर घेतलेली आहे. या शेवया करताना प्रमाण एकदम परफेक्ट घ्यायचं आहे, नाहीतर मग आपल्या शेवया इथे बिघडू शकतात. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा कप कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. ज्या प्रमाणामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घेतो त्याच्या अडीच पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवरसाठी एक कप आणि पाव कप पाणी घेतलेला आहे. या शेवया थोड्या चवीला गोड लागावेत म्हणून याच्यामध्ये दोन चमचे साखर घालायची आहे.
लक्षात ठेवा, कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये चांगला मिक्स केल्यानंतरच ते भांडं गॅसवर ठेवायचं आहे. आणि या शेवया शिजायच्या आधीच एका बाउलमध्ये बर्फाचं पाणी तयार करून ठेवायचं आहे. इथे हे कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण शिजत असताना सतत याला ढवळत राहायचं आहे, कारण हे मिश्रण शिजायला लागलं की लगेच याच्या गुठळ्या तयार होतात, म्हणून हे मिश्रण शिजवताना सतत ढवळत राहायचं आहे. तर हे मिश्रण शिजायला अगदी चार ते पाच मिनिटच लागतात. हा मिश्रण असा ट्रान्सफर कलरचा दिसला आणि याचा असा गोळा तयार झाला की समजा हा मिश्रण आता व्यवस्थित शिजलेला आहे. हे मिश्रण एकदम गरम असेल तेव्हाच याच्या शेवया पाडायला घ्यायच्या आहेत. तर इथे आपला जो शेव पाडायचा भांडा असतो त्याच्यामध्ये हे मिश्रण सगळं टाकून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण खूप जास्त गरम असतो त्यामुळे या भांड्याला एक कपडा गुंडाळायचा आहे.
या पात्रामध्ये
मध्ये जी एकदम बारीक शेव पाडायची प्लेट असते त्याच्यामधून या शेवया पाडून घ्यायच्या आहे. तर बघा, इथे आपण जो बर्फाचा पाणी करून ठेवला आहे त्याच्यावरच या शेवया पाडून घ्यायच्या आहे आणि थोड्या थोड्या बॅचेस मध्ये पाडल्या की त्याला बर्फाच्या पाण्यामध्ये बुडवून घ्यायच्या आहे. आणि या शेवया खूप गरम असतात, जर एकावर एक पडल्या तर मग याचा गोळा होऊ शकतो, म्हणून एक एक बॅच टाकून बर्फाच्या पाण्यामध्ये याला मिक्स करायचे आहे. जर या शेवया करताना पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर मी या सगळ्या शेवया पाण्यामध्ये विरघळून जातात, म्हणून शेवया करताना पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट पाहिजे. आता या सगळ्या शेवया पाडून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी या बर्फाच्या पाण्यामध्ये याला असंच ठेवायचे आहे. तर पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता या शेवया किती छान अशा सेट झालेल्या आहेत. तर आता या शेवया एका स्ट्रेनर मधून ठेवून यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. शेवया तर आपल्या इथे रेडी झालेल्या आहेत. आता इथे फालुदासाठी सब्जा भिजून घ्यायचा आहे. इथे मी एक वाटी पाण्यामध्ये दोन मोठे चमचे सब्जा टाकलेला आहे. तर बघा, ही रबडी आता थंड झाल्यानंतर खूप छान अशी घट्टही झालेली आहे. या रबडीची कन्सिस्टन्सी मला अशीच पाहिजे होती, त्यामुळे मी त्याला जास्त शिजवली नाही आणि त्यात ही रबडी फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ती आणखीन घट्ट होईल. तर बघा, इथे हा सब्जाही चांगला फुललेला आहे आणि फालुद्याची इतर ही सगळी तयारी झालेली आहे. फालुद्याची एकदा तयारी करून ठेवली की फालुदा करायला एकदम सोपा आहे. या बाउलमध्ये थंडगार रबडी आहे आणि ही तयार केलेल्या शेवया आहे. हा भिजवलेला सब्जा आहे आणि कट केलेले सगळे मिक्स ड्रायफ्रूट आहेत. मँगो जॅम आहे आणि हा मिक्स फ्रूट जॅम आहे. जर तुमच्याकडे ते रोज सिरप किंवा कुठले क्रश अवेलेबल असेल तर ते तुम्ही इथे ऍड करू शकता. माझ्याकडे ते जॅम अवेलेबल होते म्हणून मी इथे जॅम वापरलेले आहेत. आणि ही राजभोग आईस्क्रीम आहे जी मी घरीच बनवलेली आहे. तुम्ही इथे तुमच्याकडे तयार केलेली कुठलीही आईस्क्रीम घेऊ शकता किंवा रेडीमेड आईस्क्रीम सुद्धा घेऊ शकता. तर आता एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप सगळ्या वस्तू टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पहिले रबडी टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर तयार केलेल्या शेवया आणि भिजवलेला सब्जा टाकलेला आहे. आता मी याच्यामध्ये एक चमचा मँगो जॅम टाकून पुन्हा एकदा याच्यामध्ये रबडी टाकलेली आहे. आता पुन्हा एकदा शेवया आणि सब्जा टाकलेला आहे. तर इथे माझ्याकडे मिक्स फ्रूट जॅम होता म्हणून मी इथे जॅम वापरलेला आहे. जर तुमच्याकडे इथे फ्रेश फ्रूट अवेलेबल असेल तर ते तुम्ही इथे ऍड करू शकता. तर आता मी इथे कट केलेले सगळे मिक्स ड्रायफ्रूट ऍड केलेले आहेत. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट ऍड करू शकता. आता पुन्हा एकदा याच्यावर रबडी टाकून नंतर आईस्क्रीम ऍड केलेली आहे. ऍक्च्युली हे फालुदाचे थर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसेही अरेंज करू शकता. बघा, इथे आपला एकदम रॉयल स्टाईल टेस्टी आणि यम्मी असा रबडी फालुदा तयार झालेला आहे. तर शेवटी तुम्ही याच्यावर ड्रायफ्रूट किंवा चेरीने याला कसाही गार्निश करू शकता. जर हा फालुदा तुम्ही कोणाला खायला दिला तर त्याला अजिबात विश्वास बसणार नाही की हा फालुदा घरी केलेला आहे. दिसायला हा फालुदा जेवढा भारी दिसतोय त्याच्यापेक्षा तो खूप जास्त टेस्टी झालेला आहे. आमच्या इथे एका ठिकाणी हा रबडी फालुदा जवळजवळ दीडशे रुपयाला मिळतो. या एकाच फालुद्याच्या किमतीमध्ये घरी आपले सात ते आठ फालुदे तयार होतात. तर मग करणार ना तुम्हीही तुमच्या किचनमध्ये हा रबडी फालुदा. तर चला, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका थंडगार रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.